रात्रीचे निघालो ते म्हणजे एकविरेला lonavala. माझा तर First Time आहे मी lonavala चालू एकविरेला. मोरया.
आई माऊलीचा आई माऊलीचा.
उदो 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 उदो. किती आले किती गेले. नमस्कार मित्रांनो, मी मंदार नाईक तुमचं स्वागत करतो आपल्या Mandar Naik vlogs YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आहे शनिवार, तर शनिवारचे रात्रीचे बारा वाजलेत. तर आम्ही रात्रीचे निघालो ते म्हणजे एकविरेला lonavala. माझा तर First Time आहे मी lonavala चालू एकविरेला. तर बघूया, माझी एक्साइटमेंट पण खूप आहे. तर बघूया काय होते तो. आणि माझ्यासोबत आहेत माझे मित्र आणि आम्ही आलो आहे खारच्या घंटेश्वर मंदिरच्या इथे. तर तिकडे माझे मित्र उभे आहेत आणि इकडे सुद्धा बसलं आहे. तर आता आम्ही गाडीवर तर आता आम्ही गाडीवर आणि कॅब पण करणार आहोत. तर चल तुम्हाला भेटतो पुढे.
गणपती बाप्पा
मोरया. तर चला मित्रांनो, आता इकडून मी निघालो आहे आमच्या एरियामधून. तर तुम्हाला भेटतो मी रस्त्यामध्येच. तर चला पुढे भेटूया.
एकविरा माऊली स्वप्नात येऊन चांद बोलताय कोण ग तुझी सावली, वाऱ्या पाण्याला तुझे घरान सांग कोण ग तुझी सावली.
माझी एकवीरा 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 माऊली.
तर मित्रांनो, फायनली आता कार्ला गेटसमोर पोचलो आहे आणि हा लाईफचा माझा मी पहिल्यांदा मी एकविरेला आलो आहे. तर मला पूर्ण एक्साइटमेंट आहे की आतमध्ये कसं असेल कार्ला गड. तर बघूया आता आतमध्ये जाऊया, पुढे जाऊया. आता कार्ला गेटसमोर आहे उभा मी. तर हा बघू शकता, हा कार्ला गेट आहे.
आई माऊलीचा आई माऊलीचा नमो पार्वती पते हर हर
उदो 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 उदो. महादेव महादेव.
हर हर
एकविरा माते की आये आये गणपती बाप्पा.
जय. आयलो आयलो मोरया.
तर मित्रांनो, आत्ताच आम्ही इथे पोहोचलो आणि नंतर बॅगी ठेवल्या. तर आता मंदिराच्या पायथ्याशी आलो आहे, कारण की माझ्या मित्रांनी जो नवस घेतला आहे तो फेडायचा आहे. तर पूर्ण गड चढणार आहे तो ढोपऱ्याने. तर तो नवस फेडण्यासाठी आता आम्ही जातो त्याच्यासोबत वरती गडावरती. तर बघूया पुढे तुम्हाला दाखवेनच काय काय होते तो. आणि मी माझ्या लाईफमध्ये First Time आलो आहे, तर बघूया काय अनुभव भेटतोय मला. तर चला आता पायऱ्या चढायला घेऊया.
तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी नखन नारलाचा, वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखुर दवण्याचा.
आई एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
माझी एकवीरा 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 माऊली, आई एकवीरा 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 माऊली.
आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम कोलीवाल्यांच्या हाकला धावत आईली. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला, एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान.
तर मित्रांनो, आईचे दर्शन घेतले आणि मग नंतरला आम्ही रूमवर आलो आणि रूमवर जाऊन येऊन झोप काढली थोडी, आणखी काल पण झोपलो नव्हतो, तर त्यामुळे रूमवर येऊन झोप काढली. आता आम्ही चाललो आहे विलावरती. आता एक एकची चेकिंग आहे, तर आता विलावरती जाऊ आणि तिकडे तुम्हाला भेटतोच मी पुढे जाऊन. तर आता
तसंच आपल्या भावाला लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा आणि खूप सपोर्ट करा आमच्या व्हिडिओमध्ये. नेक्स्टचा व्लॉग आम्ही अजून कंटिन्यू करू आता. चला तुम्हाला विल्यामध्ये भेटतो आम्ही.
तर चला आता तर चला पुढे भेटूया.
तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालोय अ, विलाच्या इथे. एकची चेकिंग आहे, साडेबारा वाजले, तर अ, अर्धा तास लवकर निघतोय. तर अ, इकडून दोन अडीच किलोमीटर अंतर आहे त्याचा. तर बघूया तिकडे जाऊन. आता थोडं सामान पण घ्यायचं आहे आपल्याला, तर बघूया कसं काय होतं ते पुढे तुम्हाला मी दाखवतो. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चला तर मित्रांनो, आता फायनली आलो आहे विलामध्ये आणि villa three B H K villa आहे आणि बघू शकता पूर्ण इंटेरियर बी एक नंबर आहे. आता बघूया आतमध्ये जाऊन. मी आतमध्ये नाही गेलो आहे, आता आतमध्ये जातोय, एंट्री करतोय. तर बॅग बिग ठेवले आतमध्ये विलामध्ये. तर समोरच पाठीमागे बघू शकता स्विमिंग पूल आहे, वरती पण आहे. तुम्हाला दाखवतो मी कसं काय आहे ते. तर आजचा स्टे पूर्ण दिवसाचा इकडेच असणार आहे. उद्या रा उद्या सकाळी अकरापर्यंत आम्ही चेकआउट करू इकडून. तर बघूया, मी तुम्हाला पूर्ण विला दाखवतो, विलाची टूर पूर्ण टूर करतो या. तर चला पुढे भेटूया. मित्रांनो बघू शकता हा स्विमिंग पूल आहे आणि ही अशी काही एंट्री आहे याची. आणि हे बघा थिएटर आहे, आपला थिएटर आहे. आणि मग नंतर इकडून मस्त असा स्विमिंग पूलचा व्ह्यू सुंदर असा. हा असं काय आपला किचन आहे बघा, हा विलाचा असं काही किचन आहे. हा बेडरूम आहे, हा बघा बेडरूम आहे इकडे. प्लेइंगसाठी बघू शकता कॅरम पण आहे मस्तपैकी. आणि असे दोन रूम आहेत त्या साईडला मस्तपैकी. आणि हा बघा आपला बॉडी बिल्डर. तर मित्रांनो फायनली आता आपण कपडे चेंज करतो आणि आता बेडरूममध्ये आलोय. तर हा बघा हा असा बेडरूम आहे, हा असा बेडरूम आहे बघू शकता. आता आपण चेंज करू आणि नंतर मी तुम्हाला भेटतो. आता थोडा पूलमध्ये जाऊ आपण. बघू शकता आपले मित्र कॅरम खेळतायत. आज फुल राडा करणार आहोत आम्ही. चला आजचा दिवस तर आत्ताच चालू झाला आहे, अजून पूर्ण दिवस आहे. तर पूर्ण दिवसात आपण पूर्ण राडा करणार आहोत, फुल राडा करणार आहोत. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉगला लाईक करा तोपर्यंत आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर चला मी तुम्हाला पुढे भेटतो. तर मित्रांनो आता टॅरेसवरती आलो आहे. हा काही व्ह्यू आहे बघू शकता, इकडचा पूर्ण विलाचा व्ह्यू बघू शकता टॅरेसवरचा. हा बघा मस्त असा व्ह्यू आहे, डोंगर बी सगळे दिसत आहेत. आणि मस्त असं बसलोय पाळण्यामध्ये रिलॅक्स मोडमध्ये. आता थोडा वेळ चेंज करतो कपडे आणि तुम्हाला भेटतो. बघू शकता मस्त रिलॅक्स मोड आणि पूर्ण शांतता इथे. अं, मलवली मलवली स्टेशन काहीतरी नाव आहे, मलवली गाव. त्या गावामध्ये आतमध्ये थोडा विला आहे. त्या विलाचं नाव काय आहे?
अ, ब्रह्माविला, मलवली स्टेशनच्या इकडे मलवली लोकेशन आहे.
ब्रह्म ब्रह्मविला, ब्रह्मविला मलवली स्टेशनच्या इथं आहे. तर मी तुम्हाला विलाची खूप सुंदर अशी प्रॉपर्टी आहे.
खूप सुंदर प्रॉपर्टी आहे.
मी तुम्हाला पूर्ण त्याचा टूरसुद्धा दिला आहे. तर चला स्टार्ट.
करताव की नाही?
हा, चलता चलता.
नाद करशील का? यावंच लागतं हॉटेल भाग्यश्री.
हॉटेल सुरेखा.
अजून पाच मिनिट झाले ना, नाही तर झाला यांचा.
हा हा उभा आहे ना तो व्हाईट टी शर्ट वाला, कॅप वाला तो.
आता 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 बघ काय बोलते आता बघ.
हा. या माणसाला माहिती आहे कोण ट्रेक करायचंय.
बॉडी बॉडी झाली, बॉडी झाली तिथं.
गडी सहा वाजता उठलाय. गडी हा गडी सहा वाजता उठलाय, चार वाजता जाणार होता.
आता आर्यन न्यू ब्लॉगर न्यू ब्लॉगर आलाय आता. भाई जरा स्टार्टिंग आला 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 आला.
हा आमचा दुसरा नवीन ब्लॉगर.
काटे घेऊन फोन आहे.
बघा, हा आमचा दुसरा नवीन ब्लॉगर.
तर इकडे.
तर चला मित्रांनो, तुम्ही बघितलं तर मस्तपैकी आम्ही एन्जॉयमेंट केली मी आणि माझ्या मित्रांनी. तर आता आम्ही जेवणाची तयारी करत आहोत. तर स- सगळं सामान पण आणलं मार्केटमधून, इकडच्याच अ, जवळच्या मार्केटमधून. तर जेवणाची तयार तयारी करतो आहे. मग जेवणानंतर अ, आर्यन आहे तो माझा मित्र, त्याचा केक कापायचा आहे. तो केक पण कापायचा आहे, तुम्हाला दाखवीनच या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ब्लॉगला लाईक करायला विसरू नका. तर इथं आपली जेवणाची तयारी चालू आहे, बघू शकता. इथं भाजी बी काढून घेतली आहे, ते बघा.
गोल पाहिजे.
कोथिंबीर बी सगळं सामान आणलं मार्केटमधून. तर हे सगळं आपल्याला कटिंग करायच्या नंतरला मग आपण तुम्हाला दाखवतो पुढे काय काय तयारी करताय.
अरे अजून एक होती, गॉगल कुठे गेले? गॉगल कुठे आहे रे अजून एक?
येतल देवार दर्या देवा.
रहा हूँ सब मुझे भाव दे रही, फिर भी सबको बता रहा हूँ तेरे बारे में, सबको अच्छी बातें बता रहा हूँ। तेरे लिए मम्मी डैडी को मैं घर पे मना रहा हूँ। वजन मेरी थोड़ी घटा रहा हूँ, तुझे लीन बॉडी पसंद है, मैं हेल्दी खाने चबा रहा हूँ। सुनने में आया है तू लंदन में रहती है, अब भी के अब भी जाके पहली टिकट कटा रहा हूँ।
बुवांची शक्तितुऱ्याची गाणी लागलीत आणि इथे आमचे मित्र परिवार एन्जॉय सॉन्ग करत सॉन्ग एन्जॉय करत कटिंग करत आहेत पूर्ण भाजीची. अशा ये रे एकटाच भोसरीचा. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोण कोण वसंत भोईरचा फॅन आहे तुम्ही नक्कीच सांगा. आणि तुम्ही शक्तीवाले आहात की तुरेवाले आहात ते पण सांगा मला. हे बघा, चा अशा रे एकटाच भोसरीचा, अशा रे एकटाच भोसरीचा. आले किती गेले, भले मोठे राजे झाले, कुठे गर्वात बुडाले, आणि मातीत मिळून सारे गेले. आले किती गेले, भले मोठे राजे झाले, मोठ्या गर्वात बुडाले, आणि मातीत मिळून सारे गेले. ही दुनिया मा. तर मित्रांनो, आता आपलं जेवण रेडी आहे. तर जेवणामध्ये चिकन, चिकन फ्राय आणि सॅलड.
चिकन आणि फ्राईड चिकन सॅलड.
तर सगळी बसला बघू शकता. आणि आपला उदित भाय, उदित, हे उदित जेव चल.
जेवताना बोलायचा नाही.
फुल प्रोटीन. चला करूया सुरुवात.
तर चला, हा बोल, काय बोलायचं आहे?
हॅलो गाईज, रसा पाहिजे
आता आम्ही जेवायला सुरुवात करत आहोत.
अं, अजून या जेवायला तुम्ही पण.
या जेवायला.
तर चला, तर चला या जेवायला, मी
आम्हाला माहिती आहे तुम्ही येणार नाही.
भाई रावण पोट भरून जेव.
जेवून घेतो. तर चला मित्रांनो, आता माझ्या मित्राचा बर्थडे सेलिब्रेशन करायचा आहे. तर इथं आलो आहे आम्ही. तर हा बघा, हा मित्र, याचा birthday आहे.
Thank you Mandar,
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा तुला.
thank you बाबा,
तर चला आता याचा birthday celebration. To you, happy birthday,
To you. Happy birthday dear Aryan.
happy birthday to.
Happy birthday to.
ते ना संकेत नशीब जिथे तिथे जातो ना विचारा. अरे पे- कधीच पोरं नाही हा.
हॅपी बर्थडे भाऊसा.
thank you.
हाय कर.
Happy birthday, happy birthday.
घे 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 घे, हॅपी बर्थडे.
चला घ्या आतमध्ये घ्या, चला याला आता आतमध्ये गेम करू, चला या केकचा.
आतमध्ये घ्या.
चल आता आतमध्ये खाऊ. हा का birthday, happy birthday to you, happy birthday dear.
ओ यो अरे बर्थडे भावाचा, अंजली साऱ्या गावाचा बर्थडे आहे भावाचा. अगे अगे हॅपी बर्थडे.
त्याच्यामध्ये मामाचा गाणी झाला पाहिजे. अरे ये मामा नाही ये मामा तुझ्या बाचीच्या कार्याला. अरे ये मामा नाही ये मामा तुझ्या बाचीच्या कार्याला. अरे पांडुरंग मामा.
तर चला मित्रांनो, आत्ता परतीचा प्रवास करतोय. आजचा दुसरा दिवस. तर एका दिवसामध्ये, कालच्या दिवसामध्ये तुम्ही बघितलं किती आम्ही एन्जॉयमेंट केली. पहिला आई एकविराचे दर्शन घेतले, नंतरला मी आलो, थोडी झोप काढली, नंतरला मग आम्ही विलाला चेकआउट चेक इन केला. नंतरला मग आम्ही जे एन्जॉयमेंट केली ते तुम्ही बघितलीतच. तर आत्ता हा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.